ही कथा एका व्यक्तीला मिळालेल्या दिव्य दृष्टांताची आणि त्यानंतर त्याच्या आयुष्यात आलेल्या बदलाची आहे. अंतिम क्षणी मिळालेला दिव्य दृष्टांत. शामराव हे एक अत्यंत आजारी आणि वयोवृद्ध गृहस्थ होते. त्यांचे शरीर पूर्णपणे थकले होते. डॉक्टरांनीही त्यांच्यावर उपचार करणे सोडून दिले होते. त्यांचे जवळचे नातेवाईक आणि कुटुंबीय त्यांच्या अंतिम क्षणाची वाट पाहत होते. शामरावांनी आयुष्यभर खूप चांगले कर्म केले होते, पण त्यांना एका गोष्टीचे दुःख होते की त्यांना कधीही स्वामी समर्थांचे दर्शन झाले नव्हते. शामरावांची पत्नी मीराबाई स्वामींची निस्सीम भक्त होती. तिने आयुष्यात अनेक वेळा अक्कलकोटला जाऊन स्वामींच्या दर्शनाचा लाभ घेतला होता, पण शामरावांना त्यांच्या तब्येतीमुळे कधीच तिथे जाणे शक्य झाले नाही. अंतिम क्षणी जेव्हा शामराव बेशुद्ध अवस्थेत होते, तेव्हा त्यांच्या पत्नीने त्यांच्या जवळ बसून स्वामी समर्थांच्या नामस्मरणाची सुरुवात केली. ती अखंडपणे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत होती. अचानक शामरावांना शुद्ध आली. त्यांनी डोळे उघडले आणि ते हसले. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळेच तेज आले होते. त्यांनी त्यांच्या पत्नीकडे पाहिले आणि म्हणाले, "मीरा, घाबरू नकोस. स्वामी आले आहेत. ते माझ्या समोरच उभे आहेत. त्यांच्या डोळ्यांत कितीतरी प्रेम आणि करुणा आहे." मीराबाईला काहीच कळेना. तिने पाहिले, पण तिला कोणीच दिसले नाही. पण शामराव मात्र हसून बोलत होते, "स्वामी, तुम्ही मला दर्शन दिले. तुम्ही मला भेटायला आलात. माझ्या आयुष्याचे सार्थक झाले." असे बोलत असतानाच त्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि शांतीचे भाव उमटले. त्यानंतर त्यांनी शांतपणे प्राण सोडला. मीराबाईला खात्री पटली की हे काही नुसते बोलणे नव्हते. तिच्या पतीला अंतिम क्षणी साक्षात स्वामी समर्थांचे दर्शन झाले होते. स्वामींनी आपल्या भक्ताला निराश केले नाही. आयुष्यभर त्यांना भेटायला न मिळाल्याचे दुःख स्वामींनी अंतिम क्षणी दूर केले होते. ही घटना त्यांच्या कुटुंबासाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरली. त्यांना हे कळून चुकले की स्वामी आपल्या भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करतात, भलेही त्या अंतिम क्षणीच का असेनात.